राज्यपाल रमेश बैस यांनी काल नागपूर येथील CP and Berar महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद अरविंद बारहाते यांची संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या कुलगुरुपदी नियुक्ती केली. आज संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे नवनियुक्त कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी प्रभारी कुलगुरू डॉक्टर विजय माहेश्वरी यांच्याकडून कुलगुरू पदाचा पदभार स्वीकारला. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठासमोर अनेक समस्या असून त्या सर्व सोडवून विद्यापीठास नवीन उंचीवर नेण्यासाठी सर्वांच्या सहकार्याचे प्रयत्न करू, असे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी कुलगुरू पदभार हस्तांतर कार्यक्रमात बोलताना सांगितले. यावेळी कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख, सर्व विद्यापीठ प्राधिकरणाचे पदाधिकारी, विभाग प्रमुख, प्राध्यापक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संत गाडगेबाबा यांना अतिशय आदरपूर्वक पुष्पांजली अर्पण करतो, त्यांचे स्मरण करतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचेही विनम्रपूर्वक स्मरण करतो. मित्रांनो, आज येथे म्हणजे या सभागृहात बहुतांश चेहरे माझ्या ओळखीचे आहेत, बरेच लोकांचे माझे जुने संबंध आहेत आणि आता जसं माहेश्वरी सरांनी उल्लेख केला की बारहाते आडनाव असल्यामुळे ते बारहात्यांनी कामं करतील, पण ते तर बरोबर आहेच, पण मला असं वाटतं की आपले जे शिक्षक कर्मचारी आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांच्या बळावरच आपण एक विद्यापीठ चांगल्या प्रकारे चालवू शकतो आणि तेच आपले खरे हात आहेत असा माझा विश्वास आहे. मित्रांनो, आपल्या विद्यापीठाचं जसे आता सरही बोलले की प्रशासकीय सिस्टीम्स, ऑपरेशन्स, मेकॅनिझम्स अतिशय चांगले आहेत आणि याकरता आपल्या विद्यापीठाचं नाव संपूर्ण राज्यात घेतलं जातं. आणि मलाही त्याचा फार काल चांगला अनुभव असा आला की मला देशमुख सरांचा फोन आला की सर चार्ज कधी घेता वगैरे, आणि ते मला म्हणाले सर तुम्हाला एक ऑर्डिनन्स मी पाठवलेला आहे. तर माझ्या डोक्यात पहिले शंका आली की आता कोणता ऑर्डिनन्स आहे. मी तो वाचून पाहिला तर नवीन कुलगुरू जे असतात, नवीन नुकते जे कुलगुरू असतात ते चार्ज घेताना किंवा रुजू होताना काय प्रक्रिया राहील, कशी प्रक्रिया राहील असं संपूर्ण त्या ऑर्डिनन्समध्ये वेळेसकट दिलेलं आहे. तुम्ही वाचला तर मला फार आश्चर्य वाटलं आणि फार आनंदही झाला. आणि याचा एक मला म्हणजे एक सुखद अनुभव असा आला की इतक्या उच्च कोटीची, इतकी खोलवर विचार केलेली प्रशासकीय व्यवस्थाही राहू शकते. मी सहज म्हणून नागपूर विद्यापीठात चौकशी केली की का हो आपल्याकडे असा काही ऑर्डिनन्स आहे का, कारण माझ्या माहिती तर नव्हता. मला माहिती अशी पाहिजे सर आपल्याकडे असा ऑर्डिनन्स नाही आहे. मला म्हणजे माझी एक सुखद सुरुवात जी झाली ती अशा अनुभवातून झाली, त्याच्यामुळे मला एक